श्री swami samarth जय जय swami samarth, Shri swami samarth जय जय swami samarth. मित्रांनो, अनामिक भीती वाटते, मन अस्थिर होते, शांतता वाटत नाही, काय करा? कळकळीने स्वामींना हाक मारा आणि ही एक प्रार्थना कराच. बघू तर काय होते. मित्रांनो, संकटे येतात आणि जातात. संकट काळात निराशा, उदास मन होणं, त्यावेळी मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून आर्तसाद घालाच. अशक्य ही शक्य करतील स्वामी हा भाव मनात ठेवा. श्री swami samarth Maharaj नक्कीच तुमच्यासाठी धावून येतील. बघूया. तत्पूर्वी आपल्या या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पाहूया श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणजेच अक्कलकोटचे श्री swami samarth Maharaj. आज पण अनेकांना श्री swami samarth महाराजांच्या कृपेचा अनुभव येतोच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातीत अभय जे वचन आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. आणि स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू सुद्धा आहेत, स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य आहेत, अनुत्तम आहेत. श्री swami samarth Maharaj कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर श्री swami samarth आहेत. त्यासाठी तुम्ही एकदा स्मरण कराच. मित्रांनो, अनेकदा मन अशांत, स्थिरता नसते, कशाची तरी भीती वाटते, मनात कायम काहीतरी दाटून येतं, इमोशनल होणं, काय करावं कधी सुचतच नाही. अशा वेळी काय करायचं? श्री swami samarth महाराजांचा आवर्जून हाक मारा. श्री समर्थ महाराजांना एकदा हाक मारा आणि एक प्रार्थना अवश्य करा. अक्कलकोट स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते ही अक्कलकोट, आणि लाखो भाविक अक्कलकोटला जातात, आवर्जून श्री swami samarth महाराजांचं दर्शन घेतात. स्वामी आपल्यावरती कधीतरी कृपा करतील हेही सांगू शकत नाही, पण जेव्हा कृपा होते, शुभ आशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा मात्र जीवन धन्य झाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, रोजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये चांगले वाईट अनुभव येतच असतात. मात्र काही वेळेस अशा घटनाही घडतात तेव्हा मन अगदी उद्विग्न होतं, बेचैन होतं, काय करू काय नको असं होतं, बेचैन होतं. अनेक दिवस अशात अशांतता आणि मानसिकतेमध्ये आपण जगत असतो. आपण त्यातून बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा शोधत असतो, चाचपडत असतो त्यासाठी, परंतु केवळ अंधारातच डोळ्यासमोर दिसत असतो. सगळं दिवस सारखे नसतात.
सुखदुःख सुरूच राहतं. चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा मात्र नक्कीच घेतात. त्या काळात अजिबात डगमळायचं नाही. एक प्रार्थना नक्कीच करायची. कोणती आहे ती प्रार्थना? स्वामी नक्कीच बळ देतील. मानसिक शांतता लाभत नसेल, प्रयत्न करून पण मेहनतीचं फळ मिळत नसेल, अशा वेळी मनाची घालमेल अधिक वाढते. अनेकदा अशी संकटे येतात की त्या संकटांना सामोरं जाण्याची ताकद देवाकडे मागावी लागते. अशा वेळेस ही प्रार्थना अवश्य करा. रोजच्या उपासनेत समाविष्ट सुद्धा करू शकता तुम्ही. केवळ शब्द व त्या मागील भाव समजून ती म्हणायची. असं केल्यास मन स्थिर होईल, शांतता मिळेल, विचारचक्र शमू शकेल, पूर्ण समर्पण भाव जागृत होऊ शकेल. स्वामींना ही प्रार्थना नक्कीच विनंतीपूर्वक करा. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वदकवना दाऊ. निशिदिनी श्रमशी मम हितार्थ तू किती तुझ शिनशी, देऊ हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू बोधुनी दाविसी, इह पर नश्वर मनी उठला बाहू. कोण कुठील मी कवन कार्य ममजनी कैसा राहू करी, मज ऐसा निर्भय निश्चिल समसकला पाहू. अजान हदबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. मित्रांनो, ही छोटीशी प्रार्थना आहे. मी नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ती टाकेल किंवा तुम्ही कुठेही पुस्तकात तुम्हाला यूट्यूबला सुद्धा आपल्याला ऐकायला मिळेल. ही प्रार्थना नक्कीच देवाकडे करा. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपली सुद्धा योग्यता वाढवली पाहिजे. नुसत्या प्रार्थना करून सुद्धा होणार नाही. स्वामींवर अपार श्रद्धा, दृढ विश्वास नक्कीच ठेवला पाहिजे. स्वामी नक्कीच शुभ करशील अशी अढळ श्रद्धा कायम ठेवली पाहिजे. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागती आणि समर्पण भाव ठेवला पाहिजे. स्वामींवरची निष्ठा श्रद्धा कधी कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. गरिबाला मदत करा, मोठ्यांचा मान राखा, सेवा करा, लहानग्यांना समजून सांगा, स्वतःच्या रागावरती नियंत्रण ठेवा आणि सर्वांशी मैत्रीचे संबंध निर्माण करा. मुख्य म्हणजे माणुसकी जपा. ज्या गोष्टी लोक करतात स्वामी कृपेस ते लोक नक्कीच पात्र होऊ शकतात असं म्हटलं जातं. कोणी कसंही वागलं तरी आपण प्रामाणिकपणे वागायचं. आपल्या कृतींवरती स्वामी लक्ष ठेवून असतात बरं. आपले कार्य त्यांना समर्पित करायचं. संकट काळात निराश उदास मनोभावे स्वामींना प्रार्थनेतून आर्तसाद घालायची. स्वामी निश्चित तुम्हाला मदत करतील, समजून पण देणार नाहीत, कधी मदत करून जातील, अशक्य ही शक्य करतील स्वामी, असा विश्वास तुमच्या मनात परंतु कायम ठेवा, तर आणि तरच ती गोष्ट घडू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि नक्कीच तुमच्या जीवनामध्ये अवलंबा ही गोष्ट. एक वेळा, दोन वेळा, पाच वेळा, 10 वेळा काही दिवस करा आणि मग अनुभव घ्या. आज केलं, उद्या केलं, मला लगेच अनुभव येत नाही, सोडून दिलं, या गोष्टी सातत्य यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.